हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता मी चाललेलो फिरायला. तर हवा मागं लागलाय. कुठे यायचे तुला? यायचे बोल कुठं माझ्या बरोबर? लगेच लगेच रेडी झाला ना? हा, तुला नाही नेणार मी. तोंड पिवताय, घरीच राहणार.
तर मी आणि सिद्धी चाललेलो आहे फिरायला बाहेर माझ्या मोठ्या बहिणीबरोबर. तर रविवारी सुट्टी होती पिहूला, सिद्धीला, आमच्या तिघींचंच पण जायचं ठरलं होतं. पिहू काय आलीच नाही. संक्रांतीमुळं बघा कसे सुगडे वगैरे खरेदी करायचे होते, तर सुगडे खरेदी केले. त्यानंतर मग पुढे जायचं होतं आम्हाला फिरायला, तर सुगडे वगैरे घेऊन ठेवले होते. इथं बघू शकता सुगडे आहे. त्यानंतर मस्त अशा चुली होत्या, छोट्यांल्या मोठ्यांल्या वगैरे. त्यांच्या किमती विचारल्या तर छोटीशी होती ती 120 रुपयाला होती, मोठी होती 150ला, एक होती 200 रुपयाला. अशा छान होत्या. गावाकडं गेलं का स्वयंपाक करायला भारी वाटतं. तर एक खरेदी करायची, ऑलरेडी एक चूल आहे मातीची, पण त्यानंतर घ्यावा म्हणलं कुठे मांडता येते. पिऊचं चाललेलं आहे शेतामध्ये केव्हा जेवण बनवायचं, ते असे व्हिडिओ वगैरे बघते आणि तसंच म्हणत असते. त्यामुळे घ्यायची ठरवली होती, पण काय घेतली नाही. त्यानंतर मग कधी घेता येईल. त्यानंतर आमचा प्रवास झाला सुरू. तर आम्ही चाललेलो आहे आळंदीला. तर इथं काही व्हिडिओ शूट वगैरे केलं नाही. त्यानंतर आम्ही आता आळंदी रोडला पोहोचलेलो आहे, पूर्ण असं मंदिरापाशी. तर आता गाडी पार्किंगला वगैरे लावणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अचानक आमचं ठरलेलं आहे, रविवारची एवढी गर्दी असते, झालं तेच झालं. गर्दी असल्यामुळे आम्हाला दर्शनाला काय रांगेत लागलंच नाही, कारण की 3-4 तास लागन. त्यानंतर रिटर्न माघारी यायचं होतं, त्यामुळे आम्ही काही रांगेत लागलोच नाही, बाहेरूनच दर्शन वगैरे घेतलं. तर इथं बघा आळंदी खूप छान होतं असं. इथं असं थोडं शूट करावं, कारण की खूप रविवारची गर्दी असते, सुट्ट्या वगैरे असतात. आमचा मधलाच प्लेन होता जायचा, पण काय अचानकच ठरलं, त्यामुळे मग आम्ही आलो आहे. तर आता आम्ही पोहोचलो आहे आळंदीमध्ये. तर गाडी पार्किंगला वगैरे लावलेली आहे. तुम्ही बघू शकता असं पूर्ण अशी म्हणजे संक्रांतीमुळे गर्दी आहे. आणि इथं बघू शकतो पूर्ण असं संक्रांतीचं सगळं साहित्य आहे जे आपल्याला लागतं वंशाला खेंगाट बनवायला वगैरे. तर बघा लहानपणी खूप वेळा आलेलो होतो आळंदीला, पण आता एवढं काय आठवत नाही. आज पहिल्यांदा आलेले आहे. ज्यावेळेस कधी पहिलीला असेल किंवा दुसरीला, त्यावेळेस आळंदीला आले होते. आता सगळं चेंज झालेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लेकरांची मस्ती, रुसा फुगी वगैरे.
तुला लावायचे का गं? हा, लावायचे, लावून घ्या. इकडं बघ तिकडं.
मंदिरात गेल्यावर ना, आता मंदिरात गेल्यावर
देऊ का? किती झालं? नाही, नको. किती झालं?
इकडे बघ, बरोबर आहे का नाही?
हा, ते ते तिकडे.
ते लांब तिकडचं फुल.
आपण जाताना बघितलेलं ना?
हा हा. बघ, हेच होत.
मग काय, लय बोललंय काय ग?
आपण काय आलो इथे?
हात पाय तोंड जायला धु ना, आता आलोय तर चल. आपण कशाला आलोय? हात पाय धुऊ ना, चल.
पैसे ना सुट्टेच नाही तेवढे.
माझ्याकडे आहे, मी देईन तुला लागल्या. धु पाय धु.
शेवाळे नको, खाली उतरू लागले.
घेतलं का? खाता का? खाऊन घ्या, पोट दुखलं तर. इकडे सक्रातीच्या बांगड्या भरतात काय आता सगळे. घ्यायचे काय? हा, होय, 10 वाल्याचे नाही पण तिकडे कानातले 10 कोणतं घ्या, 10 10ला घे ना एखादं. हे घ्यायचे, हे बारीक होईल.
हा, घ्यायचंय ना. ते बारीक.
काय मोठ्यांले घ्यायचे?
छोटेच बस झाले आहे ना.
हे घे ना, कोणतं घ्यायचे तुला?
हे नाही बरोबर पण.
घे.
ओय मामा.
हे घेते.
घे, मी देते पैसे.
मामा वा एक.
योग, मी हे घेऊ का?
हो, हे घेतलंय हा?
हे घे तर, टाक पर्स मध्ये.
कोणा कोणता पट्या जाधव.
ओके, तीन धर, मी देते पैसे. आतमध्ये घुसलोय दर्शनासाठी, रांगेत लागलोय. सोड ग हात.
हं?
CCTV मग CCTV camera आहे ना.
असं, चल.
अगं तिथे इकडे जायचे आपल्या रांगेला. चल, पड इथं पाया.
कर ना. कर. जय जय.
जर काम करू नको नुसती, चल चल चल. तुला सोडणार नाही मी.
हे बघा एवढी येते.
हात नका करू. एवढी ती काय लय लांब येते ती.
ही एक आहे. नाही, सगळे तसेच आहेत. नाही, मग एक 40 ला आहे काही.
मोच्या.
बांगड्या बिंगड्या आणि हे आज घेतलं.
झालं का आता खुश? खुश का घ्यायचे काही? रडकी रडायला लागली, मला हेच पाहिजे म्हणून. तुला यायचे? तुला यायचे काही? हाय तिथू यायचे?
काय घ्यायचंय?
हा घे, इथं ये, चल घे, मी घेऊन देते, चल.
हा.
काय यायचे? लगेच दोघींची रडारडी चालू झाली लगेच इथं. आ काय ते बांगड्याचं काय?
ह्या?
हे घ्यायचे का? कशाला? काय आहे ते? भाऊशीच. मग ते शोला तरी होईन, ते घे मग. हम्म? जिथं चपला, छोट चपला कितीला आहे हो छोट्यांना? सगळ्या एकच काय किंमत? चल चला, आता घेतलं सगळं, चल. मला दे पिऊला आणि वरदला वहिन्यात लईच नासतीन. 40 रुपये दे ना, मी तुला देते. दे. दे ना, मी घेते. पाडू नको मग. हा चल, खेळणी म्हणल्या मग सगळं. पिशवी देऊ का एक? हा चल मग देते पिशवी. इथं बघ ना माळ आणि ते ना. चल इकडं जाऊ. पूर्ण असं.
5-10 रुपयाची मदत दिल्याशिवाय जाऊ नका वारकरी बंधूंनो. यामागील हेतू एवढाच.
आम्ही आता बघत बघत चाललोय. काय बांगड्या घ्यायची का? हे कितीला आहे बांगड्या?
120, 100.
कुठे गेली? बघत बघत चाललोय. सिद्धीने घेतलं सगळं. हा ना, घेतलं का? खुश आता? खुश, आनंद झाला तिला लई. ते दोन वरदला ना आयुष ते तुला. हम्म? हा मग तुला घेतलं, मग तुला नको का? भांडी कुंडी घेतली अशी खेळ असं तुम्ही बघ ना, खाली डबन ते किती छान आहे. काही उपयोग त्यांची तिच्याच मनावर झालं पाहिजे. रडायला लागली लगेच रुसली. ही पण लगेच रुसली. हा ना, आणायलाच नव्हतं लागत ते. चल माझ्या हातात आहे. हे कितीला आहे वा? 60ला. दिदूला ना आयुषला आहे. चल मग झालं का? चल बघत बघत जाऊ आपण आता सगळं. सगळं आता भारी सजलेलं आहे. सांगितलं ना तुला मी.
तर आतमध्ये गेलो होतो तर शूट वगैरे करायला मनाई होती, फोटो वगैरे काढायला, शूटिंग वगैरे. तर त्यानंतर आम्ही बाहेरून दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग सुरू झाली आमची शॉपिंग. एवढी केली ना की सांगता येत नाही, एवढं फिरलं वगैरे. फ्री होतो आज सुट्टी असल्यामुळे, गर्दी पण जास्त होती त्यामुळे. त्यानंतर आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर त्यानंतर मला इथे शूट करायचं, त्यामुळे मी कॅमेरा चालूच ठेवला होता. येतानाच ते लागत होतं. तर बघा तुम्ही पुढे. तर म्हणतात ना, प्रयत्न रत्नदेवापेक्षा श्रेष्ठ. तर मला ते शूट करायचंच होतं ते. तर त्यानंतर मी येता येता फुटाणे आणि वाटाणं शेंगदाणे घेतलेलं होतं. ते खात खात चालले होतं. लेकरांना भूक लागली होती फिरून फिरून वगैरे. तर त्यानंतर इथं बघा मी आता निघालो आहे. तुम्हाला येतानाच ते शूट करायचं होतं, जिथं ज्ञानेश्वर मुक्ताई वगैरे होती तिथं. बघा हे असं तर बघू शकता, ते मला येताना जाताना काय शूट करता आलं नाही, म्हणजे आतून जाताना. मी नंतर निघताना शूट केलेलं आहे. हे असं आयुषला म्हणलं होतं खाली वाक, मला हे शूट करायचं आहे, पाठीमागून वगैरे शूट केलेलं आहे. तर चला त्यानंतर मग आता भूक लागली होती, त्यामुळे आता पेटपूजा करायला मी एका हॉटेलमध्ये थांबलो. तिथं साईबाबाची मूर्ती वगैरे होती, तिथं थोडंसं शूट केलं. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.